केपेतील स्विमिंग पूल गेल्या सहा महिन्यांपासून विविध कारणांमुळे बंद ठेवण्यात आला असून त्यामुळे पोहण्याचा सराव करणाऱ्या मुलांचे प्रशिक्षण ठप्प झाले आहे पुलातील पाणी प्रदूषित होऊन त्यात चिखल साचलं आहे तर डासांची पैदास वाढल्याने परिसर अस्वच्छ झाला आहे या दुर्लक्षामुळे सरकारच्या क्रीडा खात्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी तातडीने पूल सुरू करण्याची मागणी केली आहे नमस्कार आम्ही तुमका केपे घेऊन वप्या हेजे खात्री घेऊन वयतात की भुरग्यांचे लाईफ कसे असतं किंवा भुरगे स्पोर्ट्स जेव्हा फुटं सरतात त्यांचे हांगा प्रॅक्टीस करतात त्यांना त्यांना सेक्युरिटी किंवा बाकीच्या गजाली इन्फ्रास्ट्रक्चर कसे मेळटा हे केपे आमक बेस्ट बरे दिसून येतले चला तर आम्ही सांगे केपे कुडचडे आणि सावर्डे ह्या वाढारां जर पळत जे केप्या सागाचा एस एकच हांगा कॉम्प्लेक्स जो तो केपे असा आणि स्विमिंग पूल जो आता तो एकच असा कारण हा ह्या स्विमिंग भुरगीं हा आसा आता भुरगीं ह शिकपाक येता पोहोप येता आणि ह्या प्रेक्टिसीतल्या ती तरी मुखार हें आसा <laughs> कॉम्पिटिशन आसा असा किंवा ऑलिम्पिक असले खातीर ती हांगा तयारी ते करता पूण तयारी करता आसतना त्यांना किती मेळटा हांगा हांगा इन्फ्रास्ट्रक्चर जे आसा तेजी जर दैर्नावस्था जर तुम्ही सायडीन पळत जाल्यार हांगा भुरग्यांनी सोड हांगा गोरू सुद्धा भोंवपाची ना अशी परिस्थिती जावन आसा आता हांगा जर पैत जाल्यार हाचा इंचार्ज जो आसा देसाय जो आमी कॉन्टेक्ट केलो तेणी सांगला की हो जो स्विमिंग पूल जो असा तो खरी वायर केबल किती तरी मिस्टेक तो बंद पडला असा म्हणून पण पेरंट्स जेव्हा सांगत पेरंट्स सांगले असं सा, गेले स महिने स्विमिंग पूल बंद असा आता तुम्हाला आम्ही तितुली शळ काढून दाखलेलं असा सैडिन जळेर जी असा तीव जळेळ दाखवली असतात आणि हे घाणीचे उदक जे असं ॲक्च्युली इतकं सांगू सोदता की कुडचड्यात डेंग्यू होता Uh, जे सी आय डी डिपार्टमेंटा काम करता करतात स्पेशल ब्रांचा आणि हंगा जर परिस्थिती पयत हाय डेंगू जवळपास हेल्थ डिपार्टमेंट जे असा ते हेल्थ डिपार्टमेंट हे जर पळाले प्रायवेट जर स्विमींग पूल असं हा तात्काळ लोक मारताल ह कारवाई करता असले पण सरकारी व स्विमींग पूल जे हे हेल्थ डिपार्टमेंट सुद्धा तरी न्हिदलेले असा आणि आम्ही मुद्दम सांगतात की हंगा जो हेल्था ऍक्च्युली हा फोवार मारपास ज्या पद्धतीन जळेर जाल्या ज्या पद्धतीन हांगा शॉळ तयार झाला हांगा काम कोणच करना अशेंय दिसून येता ह्या प्रकाराचे पळोवन पेरंट्स बेजाल्ले आसा कारण स भुरग्यांक प्रॅक्टीस ना आणि जर तरी कॉम्पिटिशनाक वचपचे किंवा ऑलिम्पिका सारख्या भाग कितें करपाचें मग सरकार जेन्ना एस एजी जेन्ना इतकी इन्व्हेस्टमेंट करता हो केपेचं स्विमिंग पूल तेका दिश्टी पडना काय कितें असे सरासरी पेरंट्स जे ते विचारतात इनचार्ज सांगता आपण सगळे जे डॉक्युमेंट किंवा जे कितें कंप्लेन कर ती सागा आसा पूण साग खंय तरी लक्ष ना अशेंय ते म्हणतात आसा आता केबल जर गेलो जाल्यार स माईल लागता काय कितें हो केबल घालपाक फिल्टर चॅक अप जाता जाल्यार फिल्टर न्यू हें करपाक त्या फिल्टराचेर काम करपाक हांगा टॅक्निकली कोण ना काय कितें स्टाफ जाल्यार हांगा स्टाफ घेतला तो खंयचो घेतला किंवा या सागाकडे असे हे ना काय किंवा जे, वा जे वा फिल्टर किंवा केबल घालपाचे मनीस ना काय किंवा जे व ग्राउंड बांधून कि्याक व स्विमिंग पूल बांधून किंवा उपेग असा सांगेकार केपेकार किंवा कुडचडेकार हांगचे भगे जे येतात त्या भुगे सुद्धा आज बेजाल्ले असतात कारण जे इन्फ्रास्ट्रक्चर असले बॅड कंडिशन असा त्यांना हा हे पण कसे व प्रश्न जो आता तो पेरंट्सांची पडला दुसऱ्या म्हणता हंगा रमेश तवडकर जो काणकोणचा आमदार सध्याक स्पोर्ट्स मिनिस्टर झाला रमेश तवडकरां हे लक्ष जाय तुझी ऑथॉरिटी जी आहे किंवा तुझे, तुझे जे हे असा स्टाफ असा त्यांनी इंस्ट्रक्शन दिवस अरे गेले स महिने स्विमिंग जे पूल बंद उरता तेन ह्या भुरग्यांच्या हजेर परिणाम किती जातो त्यांच्या खेळाचे परिणाम किती जातो ते स्विमिंगाचे परिणाम किती जातो हे जाय केवळ महोत्सव करून काय ना असे तू जे पोर्टफोलिओ घेता ते पोर्टफोलिओ जाय पोर्टफोलिओ कोण तुझे हा इन्चार्ज किंवा कोण हा कामं येना ह्या लक्ष तुझं उरपूक जाय हे उरतं काय किती जे गोविंद गावडे मिनिस्टर असो ते आम्ही तो तावांनी गावांनी प्रत्यक्ष पाणी करतालो आज ह्या स्विमिंग पुलाची दशी जी असा ती बिकट झाली असा आज भुरग्यांनी कॅनाला मागसर डेमांचे कॅनल जे आता तित नवपय कितें ट्रेनिंग ट्रेनींग किंवा काय न्हंयच्या धडेर वचन उडी मारपेची थंय ट्रेनींग ट्रेनिंग घेऊ गोवमेंट असे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतात हो सरासरी प्रश्न निर्माण जाता हेल्थ डिपार्टमेंट इतले जबाबदार आसा हंगा कारण हंगा हळशीक जलली असा हंगा आसा जाता जळेर पैदायच जाल्ले असा आणि नक्कीच हंगा डेंग्यू हंड्रेड पर्संट जातलो कारण ही परिस्थिती जर पळयत जाल्यार दुसरी जी आसा जो साग असा एस एस जी हे या एजीक हांगा पडोंक गेला कारण त्यांनी इंचार्ज देसाई सांगता की आपण लेटर केलं म्हण लेटर केले जाल्यार हेजें एक्शन जायना एक केबल तो केबल जायना किंवा फिल्टर सारको ना तो फिल्टर जायना म्हळ्यार तुम्ही भुरग्यांच्या हेजे खेळाचे किंवा भुरग्यांच्या आयुष्याचे तुम्ही खेळापत्र हे केलं असा हांगा फक्त स्टाफा पैसे दिवस काय कितें महिन्या पगार घेऊन स्टाफ असा काय किंवा हे जाय आनी जात तितले बेगीन हांगा कारवाय जावपाक जाय आणि जावपाक जाय आनी हो जो स्विमिंग पूल असा तो जात तितले बेगीन भुरग्यां खातीर हांगा अवलेबल करून जाय अशा पेरंट्सांची केपेकारांची कुडचडकरांची आणि सांगेहारांची मागणी असा इन गोवा उदय देईकर केपे